चांगल्या माणसांचे आयुष्य कमी का असते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे त्यांचे कर्म लवकर पूर्ण होतात. रक्त शुद्ध करण्याचे काम कोणता अवयव करतो?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे किडनी. मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे दोनशे सहा हाडे. सतत जांभई येणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे थकवा. घराजवळ कोणते रोप लावल्याने साप जवळही फिरकत नाही?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे नागफणी.